कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक तेरा व परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांची एक मोठी रॅली आपल्या प्रभागामध्ये दिनांक सतरा रविवार रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केलेली आहे. तरी नागरिकांनी आपलं प्रेम दर्शवण्याकरता व आपल्या परिसरातील जो विकास कामं झाले त्याचा एक जल्लोष करण्याकरता आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने त्या सकाळी दहा वाजता अ, माझ्या घरापासून ती रॅलीला सुरुवात होणार आहे. तरी आपण सर्वांनी अ, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारेला सावकारे यांना अ, आपल्या प्रभागातील एक मोठी ताकद व आपल्या सर्वांचं पाठबळ अ, मिळेल अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. व त्याचप्रमाणे दिनांक वीस तारखेला आपल्या प्रभागातून जास्तीत जास्त मतांच्या स अ, रूपाने अ, आदरणीय आमदार संजूभाऊ सावकारे यांना आपला आशीर्वाद द्यावा व आपल्या परिसरातून एक मोठा लीड त्यांना मिळावा अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. तरी सतरा तारखेला सकाळी दहा वाजता आपण माझ्या घरापासून रॅलीला सुरुवात होणार आहे. तरी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही मी आग्रहाची नम्र विनंती करतो.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.